नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण छान पेरूची चटणी व sandvich पाहणार आहोत. तर कधीतरी आपण स्वतःच्या हातांनी जे फळं किंवा भाजीपाला तोडून आणतो ना शेतावरून किंवा झाडावरचे फळं, तर त्याची खूप मजाच वेगळी असते, खरंच खूप आनंद पण होतो. तर तसेच आज मी छान पेरू तोडले व त्याची आज चटणी बनवणार आहे. तर इकडे घेतले मी अर्धवट पिकलेले पेरू, थोडे अर्धवटच घ्यायचे, खूप कच्चे नाही किंवा खूप पिकलेले नाही. इकडे कोथिंबीर, लसण, पुदिना, मिरच्या, आले, जिरे, इकडे डाळ्या घेतल्या, डालिया बोलतात त्याला, व इकडे चाट मसाला, इकडे पिंक साल्ट घेतलं. तुम्ही ते नसलं तर आपलं साधं मीठ किंवा काळं मीठ वापरू शकता. तर आता मी काय करते, हे पेरू कट करून घेते. तर हे बघा, याप्रमाणे मी बिया वगैरे त्याच्यातच राहू दिल्या, छोटे छोटे तुकडे कट करून घेतले. मग ते मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याच्यात आता पुदिना वगैरे सगळं टाकून घ्यायचं. डाळ्या टाकून घेतल्या, पुदिना, मिरच्या. मुलांना करत असाल तर मिरच्या 2-3च वापरा तुम्ही पाव पेरूसाठी. तर छान याची चटणी बनवून घेते. ही चटणी खूप टेस्टी लागते, तुम्ही कशासोबतही वापरू शकता ती, आप्पे वगैरे, इडली. तर मी याचं sandvich बनवणार आहे. तर हे बघा, मीठ व चाट मसालाही याच्यात घालून घेतला मी, चवीपुरते मीठ घालून घ्यायचं. व एक टीप लक्षात ठेवायची, तुम्ही जर का एक आंबट पदार्थ एका याच्यात वापरत असाल खाण्यासोबत किंवा काय, तर दुसरा वापरू नका, त्याच्याने फूड पॉयझन होतं. तर इकडे घेतले मी शिमला मिरची, गाजर, काकड्या व कांदे चिरून घेतले. टोमॅटो नाही घेत मी. तर हे बघा, इकडे छान आपली चटणी तयार आहे. इकडे बॉईल केलेले बटाटे घेतले मी व ब्राऊन ब्रेड घेतले. तुम्हाला ते नाही भेटले तर साधे ब्रेड घ्या. इकडे चीज, इकडे तूप घेतलं, शिमला मिरची, गाजर, काकडी व कांदे. तर आता आपण सुरुवात करून घेऊ sandvich बनवायला. मुलं कसं खूप आवडीने खातात अशा वस्तू, पण मग हे healty sandwich मी बनवते, पण त्याच्यात थोडं चीज वापरते, कारण आपण सगळं हेल्थीच्या मागे लागलो तर मुलं ते घरचं खाणं सोडून देतील, थोडं तरी त्यांना बाहेरचं हे पाहिजे, म्हणून मी चीज वापरते एकच क्यूब. तर हे बघा, या प्रकारे मी सगळे बटाटे चुरून घेतले. त्याच्यात मी मीठ घालून घेते, थोडं लाल तिखट, हळद, धनापूड व कोथिंबीर व चाट मसाला घालून छान मिक्स करून घेते. तर मी तडका मुद्दाम नाही दिला healty sandvich म्हणून, नाही तर तुम्ही हे भाजीसारखं बनवून याच्यात घालू शकता, पण मी असंच ठेवते. तर छान मिक्स करून घेतला. आता आपण ब्रेडला चटणी लावून घेऊ.
तर चटणी लावून घेतल्यानंतर लगेच बटाट्याची भाजी घालून घेते वरून व ज्या पण आपण फळभाज्या कट केल्या त्या घालून घ्यायच्या व वरून मी चीज किसून घेतलं होतं आणि परत वरच्या ब्रेडलाही थोडी चटणी लावून वरून मी प्रेस करून ठेवलं होतं, पण ते शूट करताना काहीतरी प्रॉब्लेम झाला व ते दिसलंच नाही. इकडे तव्यावरच करून घेते मी सैंडवीच. थोडं तूप घालून घेतलं व त्याच्यावर छान आपलं सैंडवीच ठेवून घ्यायचं. छान असं खुरपीने प्रेस करून त्याला दाबून शेकून घ्यायचं. एका मिनिटासाठी एका साईडला मंद आचेवर होऊ देते. परत दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायचं. छान तयार होतात आपले सैंडवीच. तर तुम्ही नक्की करून बघा, मुलांनाही खूप आवडतील, मोठेही आवडीने खातात. व तुम्ही अशा झटपट पौष्टिक व पारंपरिक रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. व नवनवीन अशाच रेसिपी मी माझ्या चॅनलवर घेऊन येत आहे व कमेंट्समध्ये नक्की टाका तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटताय व नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.